मंडळी नमस्कार. DEVDATTA MORE D M या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही जर आपल्या या चॅनलवर नवीन असाल तर आपलं YouTube channel Devdatt More D M subscribe करायला विसरू नका. मित्रांनो, आज एक भव्य असं ओपन bailgada sharyat मैदान छावा केसरी सासवड या ठिकाणी भव्य दिव्य ओपन bailgada sharyat मैदान पार पडत आहे. आणि मित्रांनो, या मैदानाचे लाईव्ह लॉट मैदानामध्ये काढण्यास सुरुवात झाली आहे. त्यामध्ये काही टॉपच्या नंदीच्या मित्रांनो चिठ्ठ्या निघाल्या आहेत. ते कोणत्या गटामध्ये पाळणार आहेत ते आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत मित्रांनो. त्याचबरोबर मित्रांनो, सर्व प्रेक्षकांना आतुरता लागली तो म्हणजे आपला bailgada sharyat क्षेत्रातला देव बकासूर देव याच्या मित्रांनो पायाला दुखापत झाल्यामुळे बकासूर मित्रांनो आरामावरती आहे. आणि कुठेतरी मित्रांनो सर्वांनाच बकासूर मैदानामध्ये नसल्यामुळे असं अस्तव्यस्त वाटतं किंवा चुकल्यासारखं वाटत असतं मित्रांनो. कारण आपल्याला रोज मित्रांनो बकासूरला पाहण्याची बघण्याची मित्रांनो प्रेक्षकांना इच्छा असते आणि तो त्यांची इच्छा पूर्ण देखील करत असतो. असा आपला बकासूर देव काही दिवसामध्येच मित्रांनो आपल्याला मैदानामध्ये पळताना दिसेल मित्रांनो. बकासूरची कमी मित्रांनो नक्कीच जाणवते. बकासूर नसला तर मैदानाला एक रंगत येत नाही अशा प्रकारची प्रेक्षकांची मित्रांनो मानसिकता झालेली आहे किंवा प्रेक्षक म्हणत असतात की बकासूर जर मैदानामध्ये असेल तर पाहायला मजा येते. तर असो मित्रांनो, लवकरच आपला बकासूर मैदानामध्ये कमबॅक करेल. तर मित्रांनो, या सासवड मैदानाचे जे काही लॉट काढण्यास जशी सुरुवात झाली आहे या लाईव्ह लॉटमध्ये मित्रांनो सुंदर उर्फ कॉकटेलच्या नावानं मित्रांनो चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक चारमध्ये तास क्रमांक चारवरती. आणि सुंदर उर्फ कॉकटेल आणि वेगाचा शेवट सर्जा ही एक जोडी पाळणार आहे असं समजलेलं आहे मित्रांनो. तरी जोडी पळाली तरी यांची चिठ्ठी गट क्रमांक चारमध्ये तास क्रमांक चारवरती निघाली आहे. त्याचबरोबर मित्रांनो, याच गट क्रमांक चारमध्ये तास क्रमांक सातवरती शिरसवडीकरांच्या रायफलच्या नावानं मित्रांनो चिठ्ठी आहे. एकाच गटामध्ये दोन गाड्या आहेत मित्रांनो, त्याच्यामुळे रायफलची गाडी याच्यामध्ये पळेल का नाही शंका आहे. पाहूयात आपण चिठ्ठी. तर मित्रांनो गट क्रमांक चार तास सातवरती निघालेली आहे. त्याचबरोबर मित्रांनो सातारा एक्सप्रेस बलमा, सातारा राजधानी एक्सप्रेस बलमा हरिण म्हणून ज्याला समजलं जातो सातारा एक्सप्रेस बलमा देखील या सासवड मैदानामध्ये पळणार आहे. बरेच जण कमेंट किंवा मेसेज करत असतात की बलमा मागच्या मैदानामध्ये पळणार नाही तर कोणत्या मैदानामध्ये पळणार आहे. तर मित्रांनो सासवडच्या या आजच्या मैदानामध्ये तुम्हाला बलमा मित्रांनो पळताना दिसेल. तर बलमाच्या दोन चिठ्ठ्या मित्रांनो आता निघाल्या आहेत. गट क्रमांक नऊमध्ये तास क्रमांक दोनवरती आणि गट क्रमांक तेरामध्ये तास क्रमांक दोन अशा दोन गटामध्ये मित्रांनो बलमाची चिठ्ठी आहे. या दोनपैकी गटामध्ये तुम्हाला बलमा पळताना दिसेल, गट क्रमांक नऊ किंवा गट क्रमांक तेरा. तर मित्रांनो मैदानाची पुढील जी काही अपडेट असेल ती देखील तुम्हाला आपल्या चॅनलवरती तुमच्यापर्यंत मित्रांनो पोहोचवली जाईल. त्यासाठी आपला YouTube channel Devdatt More D M subscribe करायला विसरू नका. बैलगाडी शर्यती संदर्भात नवीन नवीन अपडेट आणि नवीन माहिती आपण तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. धन्यवाद.